प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
तेहतीस मावळ लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग भिकू वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ उरण शहरात भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. सभेचे प्रमुख आकर्षण असलेले युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत व्यासपीठावर माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार जयंत पाटील, आमदार सचिन अहिर, माजी महापौर किशोरी पेडणेकर, माजी आमदार मनोहर शेठ भोईर, माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेना संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, काँग्रेस नेते श्रीरंग बरगे, जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, राष्ट्रवादीचे नेते प्रशांत पाटील, राष्ट्रवादीच्या नेत्या भावनाताई घाणेकर, शेकाप नेते प्रीतम म्हात्रे, तसेच काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना गट, शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, आम आदमी पार्टी तसेच इंडिया आघाडीचे अनेक मान्यवर व हजारो संख्येने सभेत नागरिक उपस्थित होते. यावेळी अखिल भारतीय जनरल युनियन व आगरी समाज संस्थेच्या वतीने महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा देण्यात आला. शिवसेना रायगड जिल्हाध्यक्ष मनोहर शेठ भोईर यांच्यातर्फे येणाऱ्या सर्व मान्यवरांचे उरण विधानसभा महाविकास आघाडीच्या वतीने स्वागत, सन्मान व सत्कार करण्यात आले. यावेळी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त पाहायला मिळाला.
हे फसवतात, त्यांनी सांगितलं नाही. बातमीला पण मी सांगितले, तू फसवतोस. आज दहा वर्षे झाली, बातमीदारामध्ये मत मागायला आला, त्याला उभा करू नका, हे मी तुम्हाला सांगतो.
देवेंद्र फडणवीसांनी केलेलं चक्की pissing and pissing and pissing and pissing, आता बघतोय तर kissing and kissing and kissing. किती बोलावं यांच्यावर? मंगळसूत्राबद्दल बोलता, तुम्हाला काहीच वाटलं नाही? जेव्हा मणिपूरच्या आदिवासी महिलांवरती बलात्कार होत होते, रस्त्यावरती बलात्कार होते होत होते, त्यांना जिवंत जाळलं जात होतं, तेव्हा ते मंगळसूत्र विरघळताना तुम्हाला दिसलं नाही?
आणि घड्याळ आपल्या हातात नाही, आता हातात तुतारी आलेली आहे. ते तुतारी आता वाजवायची आहे, मशाल पेटवायची आहे, हात दाखवायचा तर भाजपला दाखवायचा की ताकद काय आहे. पण आज इथे महिला खूप मोठ्या संख्येने आल्या आणि मी हे नेहमी म्हणत असतो, जिथे महिला आहे तिथे विश्वास आहे, जिथे विश्वास आहे तिथे विजय आहे. अनेक सभांमध्ये उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून, उद्धव साहेबांना कुटुंब प्रमुख मानून पन्नास टक्केहून जास्ती महिला येत असतात. आज मी ह्या महिलांना विचारत आहे, तुम्ही हा देश जसा भाजप चालवत आहे ते तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे का? तर आपलं राज्य कसं चालणार?
महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्रावर अन्याय जो करत चाललेला आहे भाजप, त्याला आपल्याला उत्तर द्यायलाच लागेल. कारण आज जर उत्तर दिलं नाही तर हे जेएनपीटी काय सगळंच घेऊन जातील गुजरातला. आज मी विचारते भाजपला, तुम्ही माझ्या महाराष्ट्रावर अन्याय का करतात? जो नवी मुंबई एअरपोर्ट, होय आपल्या काळात आपण त्याला प्रगतीचा वेग दिला, स्पीड दिला, काम मार्गी आणलं. पण हे सगळं होत असताना आपण केंद्र सरकारला सांगितलं होतं आम्हाला या एअरपोर्टचं नाव श्री दिबा पाटील एअरपोर्ट असं करून पाहिजे.